भिवंडी येथील मराठेपाडा येथे उभारलेले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे महाराष्ट्रातील पहिले आणि भव्य शिवमंदिर आहे, जे शिवक्रांती प्रतिष्ठानने उभारलेले आहे. अरुण योगीराज यांनी घडवलेले 6.5 फूट उंचीच्या मूर्तीसह हे मंदिर किल्ल्यासारखे तटबंदीत असून येथे शिवाजी महाराजांचा इतिहास चित्राद्वारे रेखाटण्यात आला आहे. तर आज आपण एक्सप्लोअर करूया छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य असे शिवमंदिर.
स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावाच्या एका नव्या कोराशी यूट्यूब ब्लॉगमध्ये. मी आता बोरिवली स्टेशनला. आज आहे 19 फेब्रुवारी आणि तुमचा भाऊ जातोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात, जे की आहे भिवंडीला. आणि इथे आपला मित्र येणार आहे शुभम मालवणकर, तुम्हाला माहीतच असेल डॉमिनॉरवाला. तर आता त्याची वाट बघतोय इथं बोरिवली स्टेशनला. तो आल्यावर आपली ब्लॉगला चालू करू. चलो फायनली मित्रांनो डॉमिनार आलेले आहे आणि आपला भाऊ आलेला आहे खूप दिवसानंतर. खूप दिवसानंतर भेट झाली, कारण आली सध्या आता महिंद्रा सोडल्यापासून काय प्लॅन नाही होत आणि त्यामुळे काय जायचा विषय पण नाही होत. आणि भाईची डॉमिनार बघा एकदम क्लास भाई. तर चला आता चालू करूया आपल्या ब्लॉगला. इथून डायरेक्ट आपल्याला किती 64 किलोमीटर आहे ना, 64 किलोमीटर आहे काय तरी, 66 किलोमीटर आहे. आणि जाऊया, फक्त तिकडचे रोड आहेत ना जरासा खराब आहे, तर बघूया कसं काय ते एक्सपिरियन्स होतोय. काय चलो ब्लॉगला स्टार्ट करूया. चलो मित्रांनो ऍक्सिडेंट बघा कसला झालाय. ओ भाई साहब,
जास्त कॅमेरा पण नाही रे.
हे आताच झालेलं आहे वाटतं.
हा, जस्ट झालेलं वाटतंय.
पूर्ण पूर्ण वाट लागली आहे. मला ना वाटत ड्रायव्हर वाचला असेल, पूर्ण गेलाय, पूर्ण पोंगलाय बघ.
ड्रायव्हर वाचला असेल.
नो इथं आपण गाडी लावली आहे, आपलं इथं हेल्मेट पण ठेवलंय. तर जाऊया डायरेक्ट आतमध्ये. ते सगळी पार्किंग आहे, असं पेड पार्किंग नाही, असं फ्री आहे. इथून आपल्याला एंट्री घ्यायची आहे. आता लाईन लावली आहे, तर बघूया कधीपर्यंत दर्शन भेटतंय काय रे. हो चला जाऊया आता डायरेक्ट आतमध्ये. तर मित्रांनो इथून आलो ना की सुरुवातीलाच मस्तपैकी महादेवांचं दर्शन होतं आणि इथून आपल्याला एंट्री आहे. तर चला आतमध्ये जाऊया, एंट्री घेऊया मस्तपैकी. आणि सुरुवातीलाच बघा एंट्रन्सला काय भारी असं डेकोरेशन आणि मस्तपैकी अशी सजावट केलेली आहे, एक नंबर. तर चला आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी महाराजांचं दर्शन घेऊया.
काहीतरी हे करायला लागेल. विचारल्याशिवाय काय समजणार नाही. मागच्या सारखं होईल माहिती आहे ना, लास्ट टाइम गेलो होतो आपण.
तर मित्रांनो, इथून आपण आलोय आणि या साईडनं दर्शनाला आतमध्ये घेत आहेत. हे बघा, आणि सुंदर सुंदर असे आहेत ना महाराजांचे फोटो आहेत. चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर. मित्रांनो, मंदिराच्या ना चारी साईडला आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि आपल्या मावळ्यांचे आहेत ना असे जे सुंदर सुंदर असे छायाचित्र आहेत. आणि ना इथून आता लाईन लावली आहे दर्शनासाठी. हे बघा, इथून दर्शन घ्यायचं आहे. तर पहिला आधी महाराजांचं दर्शन घेऊया, नंतर चारी बाजूचे जे छायाचित्र आहेत ते एक्सप्लोअर करूया आणि तुम्हाला पण दाखवू. मंदिराचा गाभारा बघा किती सुंदर आहे. आता वरती गेल्यावर आपल्याला प्रॉपर दिसेल कसं काय ते.
दक्षता घ्यायची, आपला मोबाईल मध्ये राजांना फोटो मध्ये घ्या, डोळे भरून राजांना पहा, कधी काही डोळ्यात पाणी येऊ दे महाराज.
मित्रांनो, मंदिराचा गाभारा बघा किती सुंदर आहे. बघा, मस्त अशी लाइटिंग आहे. इथे आपला महाराजांचा फोटो आहे. तर चला त्याचं दर्शन घेऊया आपल्या महाराजांचं. मित्रांनो, गर्दी पहा सर्व, तरी एवढी गर्दी नाही. आणि सुंदर असं महाराजांचं दर्शन झालं मित्रांनो. हे बघा, आपले छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी प्रतिमा आहे आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं. आता चला खालती जाऊया.
आपल्या या ठिकाणी आरोग्य शिबिरात
एवढं पण सुंदर सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आपल्या मावळ्यांच्या ही प्रतिमा इथे चारी साईडला स्थापित केलेले आहे, ते आपण तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, मस्त असं दर्शन घेतलं आणि ना हे बघा, आपल्या महाराजांचे सुंदर सुंदर अशी चारी साईडला अशी प्रतिमा आहे. हे बघा, ते आता बघूया आपण. मित्रांनो, जे काही प्रतिमा इथे चारी साईडला दिलेले आहेत ना, त्याची माहिती पूर्ण इथे दिलेली आहे खालती. आणि खूप सुंदर सुंदर अशा प्रतिमा आहेत महाराजांच्या, आई जिजाऊंच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या. हे बघा, आणि आपले वीर मावळे जे काही होऊन गेले त्यांच्या पण सुंदर सुंदर अशा प्रतिमा आहेत आणि त्यांची माहिती दिलेली आहे. हे बघा, खूप भारी वाटलं. इथे आम्ही पहिल्यांदाच आलो काय, आणि आम्हाला जायचं होतं ॲक्च्युली किल्ले रायगडला, पण प्लॅन झाला नाही म्हणून आम्ही इथे आलो महादेवांच्या मंदिरात. आणि असं बघायला गेलं तर आज आपल्या महाराजांची जयंती आहे, पण एवढी सारी पब्लिक नाही आहे. बघायला गेलं तर आम्हाला वाटलेलं खूप रश असेल, पण नाही तेवढा. तर सुंदर असं दर्शन झालं आणि आपण आता पूर्ण एक्सप्लोअर करूया आणि तुम्हाला पण दाखवूया. मित्रांनो, इथून दर्शन घेऊन आलो आणि ह्या साईडला ना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी हत्यारं होती, म्हणजे तलवार असो वा खंजीर, ते आहेत. हे बघा, प्रत्येकाची वेगवेगळी माहिती दिलेली आहे, काय नाव आहे त्यांचं. आणि बघा सुंदर असं एकदा व्हिडिओ पॉज करून तुम्ही नावं बघू शकतात मित्रांनो. खूपच सुंदर आहे आणि मस्त असं एकदम इथला जे वातावरण आहे ना ते एकदम खूप भारी आहे. आणि मेन बात, आज आपल्या महाराजांचा जन्मदिवस आहे, तर त्यामुळे अजून भारी वाटतंय. याच्या अगोदर येणार होतो पण जन्मदिवशी आलो आपण. आणि हे बघा, सुंदर असा भगवा असला फडकतोय बघा, एकच नंबर. आणि मित्रांनो, इथे आहे ना रक्तदान शिबिर आज आयोजित केलेलं आहे. जे पण शिवभक्त आहेत त्यांनी स्वतः येऊन जर कोणाला असं वाटत असेल की रक्तदान करावं तर इथे त्यांची सोय केलेली आहे रक्तदान शिबिराची. आणि या साईडला पण सुंदर सुंदर असं आपले चिलखत, म्हणजे त्या टायमाला संरक्षणासाठी महाराज आपले जे युद्धाला जायचं असायचे त्या टायमाला चिलखताने घालून जायचे, तर त्यांची सुंदर सुंदर असे माहिती पण दिलेली आहे. हे बघा,
मित्रांनो, इथे जी प्रतिमा आहे ना ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा राज्याभिषेक झालेला त्याच्या प्रतिमा दिलेली आहे आणि इथे त्याची माहिती पण दिलेली आहे. हे बघा, शिवराज्याभिषेक सोहळा, पॉज करून वाचू शकतात तुम्ही. मित्रांनो, इथूनच आल्यावर आहे ना इथे आपले मस्तपैकी आहे ना महाराजांच्या मूर्त्या आणि आहेत, फोटो बिटो आहेत, तर शॉप आहे पूर्ण. हे बघा, एकच नंबर. मित्रांनो, इथे आपलं मंदिर आहे आणि इथून आहे ना वरतून आपल्याला मस्तपैकी व्ह्यू भेटतो आणि दर्शन भेटतो. तर चला आता वरती जाऊया आपण इथून असं. मित्रांनो, आपली बाईक बघा डॉमी इधर, आणि आपण कुठं इथं वरती, आणि आपला मस्तपैकी भगवा आणि सुंदर असं आपल्या महाराजांचं मंदिर, एकच नंबर.
तिथे दालन विक्री केंद्र आहे, तिथे लाईफ लाईन ब्लड बँक बापगाव असे 3 ब्लड बँक आपण या ठिकाणी.
तर मित्रांनो, मस्तपैकी सुंदर असं महाराजांचं दर्शन झालं. आता चाललो आम्ही बाहेर. तर इथे आहे ना, इथे मस्तपैकी अशी दुकानं आहेत, तर तिथे जरा नाश्ता करू काय रे आणि निघू. हे बघा लास्टला मस्तपैकी बघा आणि नक्की तिथे या, व्हिजिट करा. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो आणि जास्त काय खर्च नाही होत. आता आम्ही काहीतरी 250चा पेट्रोल टाकून आलोय डायरेक्ट. हे बघा सुंदर असं मंदिर आणि आता जाऊया आणि जरा काहीतरी नाश्ता करूया. तर मित्रांनो, स्वस्तात मस्त आपला नाश्ता घेतलाय. काय वडापाव, वडापाववर काम 25 करूया फिलहाल. <laughs> बजेट जरा कमी आहे. <laughs> काय
नवीन जॉब आहे.
वडापाववर एन्जॉय करूया. मस्तपैकी दर्शन झालं आणि इथे मस्तपैकी थोडाफार छोटा मोठा नाश्ता केला आणि आता जातो आम्ही परतीच्या प्रवासाला आपली डॉमी बरोबर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि जय शिवराय नक्कीच कमेंटमध्ये टाका. जय शिवराय.